नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांचा हंगाम आता सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये बिघाड झाल्याचं चित्र पाहायला मिळते. लातूर जिल्ह्यातील औसा नगर परिषदेमध्ये अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सविस्तर पाहूयात. औसा नगर परिषदेत महायुतीत बिघाडी, राष्ट्रवादीचा एकला चलोचा नारा, भाजप शिवसेनेसमोर राष्ट्रवादीचं आव्हान. औसा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी शिंदेंच्या शिवसेनेला सोबत घेतलंय. अर्थात येथे भाजप शिवसेना एकत्र आले असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भाजपला थेट आव्हान दिल्यानं महायुतीमध्ये मोठी बंडाळी माजली आहे. त्यामुळे औसा नगर परिषदेत आमदार अभिमन्यू पवार आणि माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सुरुवातीला एकला चलोरेचा नारा देत स्वबळावर निवडणूक लढण्याची घोषणा केल्यानं आम्हालाही स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घ्यावा लागला. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्यामुळे निवडणूक लढून आल्यानंतर पुन्हा आम्ही युती करणार असल्याचं अभिमन्यू पवार यांनी म्हटलेलं आहे.
विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी असते. यावेळेस प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या आपण लढावं असं वाटत असतं. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथं आम्ही युती केली, जिथे शक्य नाही तिथे युती केली नाही. त्यामुळे त्यांच्याही कार्यकर्त्यांची इच्छा असते, आमच्याही कार्यकर्त्यांची इच्छा असते. त्यामुळे ते लढा आणि या, पुन्हा आम्ही तुम्हाला हे गॅरंटी देतो, लढून आम्ही आल्यानंतर आम्ही पुन्हा युती करणारच आहोत.
औसा नगर परिषदेत गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं वर्चस्व आहे, त्यामुळे जनता आम्हाला निवडून देईल. अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष वेगळा करत असताना सभेत जाहीर केलं होतं की स्थानिक पातळीवरील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना स्वातंत्र्य देऊ, कोणतंही बंधन घालणार नाही, कारण या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवारांनी टाकला होता आणि त्यानुसार आम्ही निवडणुका लढत असल्याचं माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांनी म्हटलंय.
पाच जुलै दोन हजार तेवीस ला त्यांनी जी विशाल अशी सभा मुंबईला झाली होती, त्या सभेमध्ये जाहीर केलं होतं की स्थानिक पातळीवर आम्ही या ठिकाणी स्थानिक पदाधिकाऱ्यांना स्वातंत्र्य देऊ, आम्ही त्यांना कोणतंही बंधन घालणार नाही आणि पदाधिकाऱ्यांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे या उद्देशानं आम्ही या युतीसाठी कोणतंही बंधन त्यांच्यावर टाकणार नाही. आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो खरा उतरला.
औसा नगर परिषदेत महाविकास आघाडी मात्र एकसंध झाली आहे. काँग्रेसनं पहिल्यांदाच नगराध्यक्षपदाचा उमेदवार न देता आघाडीला बळकटी दिली आहे. मात्र महायुतीतील दोन पक्षांनी एकमेकांना आव्हान दिल्यानं याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मात्र सध्या तरी कोणाचंच कोणाशी जमताना दिसत नाहीये. नेमकी बंडाळी कुठं आणि किती होईल हे चित्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणी कळणार असलं तरी सध्याचं चित्र मात्र कोणत्याही राजकीय पक्षासाठी स्पष्ट दिसत नाहीये, एवढं मात्र नक्की. सचिन अंकुलगे, lokshahi marathi, लातूर.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.